नमस्कार, अक्कलकोट समर्थ न्यूज चॅनलमध्ये मी प्रमिला देशमुख आपणा सर्वांचं स्वागत करते. पाहुयात आजच्या हेड. हिरकणी महिला बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने श्रीराम मूर्तीच्या प्राणप्रतिष्ठापना सोहळ्यानिमित्त भव्य दीपोत्सव. श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळ व न्यासाची सहयोगी संस्था असलेल्या हिरकणी महिला बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने हिरकणी सखी मंचकडून सोमवारी श्रीराम जन्मभूमी अयोध्या येथे श्रीराम मंदिर लोकार्पण व श्रीराम मूर्तीच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त न्यासाच्या प्रांगणात भव्य दीपोत्सव कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. लखलख दिव्यांनी न्यासाचा परिसर उजळून निघाला होता. न्यासाच्या प्रांगणामध्ये महाप्रसाद गृह समोरील कपिला गाय येथे दीप लावून भव्य दीपोत्सव साजरा करण्यात आला. सदरचा कार्यक्रम संस्थेचे आधारस्तंभ व मंडळाचे संस्थापक अध्यक्ष जन्मेजयराजे भोसले, प्रमुख कार्यकारी विश्वस्त अमोलराजे भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली व हिरकणी महिला बहुउद्देशीय संस्थेच्या संस्थापक अध्यक्षा अलकाताई भोसले यांच्या नेतृत्वाखाली संपन्न झाला. श्रीराम मूर्तीच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त न्यास व हिरकणी महिला बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने भव्य दीपोत्सव व कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. न्यासाच्या परिसरात विविध ठिकाणी दीपोत्सव करण्यात आले होते. दरम्यान न्यासाच्या परिसरात हिरकणी महिला बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने हिरकणी सखी मंचाकडून रांगोळी साकारून लक्ष दीपोत्सव करण्यात आला. या प्रसंगी संस्थेच्या अध्यक्षा अलकाताई भोसले, गीताताई अमोलबापू शिंदे, सोलापूर उपाध्यक्षा रत्नमाला मचाले, सचिवा अर्पिताराजे भोसले, नंदाताई चव्हाण सोलापूर, खजिनदार स्मिता कदम, मल्लमा पसारे, सु सुवर्णा साखरे, क्रांती वाकडे, संपदा श्रीमान, अंजना पवार, कल्पना मोरे, स्वाती निकम, राजश्री माने, रूपा पवार, छाया पवार, उज्ज्वला भोसले, सुवर्णा घाटगे, कविता वाकडे यांच्यासह न्यासाचे सचिव शामराव मोरे यांच्यासह पदाधिकारी, सेवेकरी, कर्मचारी, भक्तगण बहुसंख्येने उपस्थित होते.